ठिकाणी जर बंच जर बघितला तर अतिशय हिरवीगार अशी पात या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल.
18 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 20 रुपये मारा, 20 रुपये किलो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुणेच्या APMC मार्केटमध्ये. मुळात APMC market म्हणजे आपल्या शेतकऱ्यांसाठी एक मोठा पर्याय असतो, ज्या ठिकाणी आपण आपला माल विक्री करतो आणि या पर्यायामध्ये आपण कशा पद्धतीनं आपलं काम करू शकतो, म्हणजेच आपल्या मालाला योग्य दर मिळू शकतो. तर आज आपण APMC Gultekdi मार्केटमध्ये आहोत, ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या मालासाठी एक पर्याय शोधणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत East West सीड्स कंपनीकडून जी मंडी की बात जो प्रोग्राम यांनी राबवला आहे, त्या प्रोग्राममध्ये आपण माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीनं नवीन वाहन इथं आपल्याला पाहायला मिळणार आहेत, त्याचं मागणी कशी आहे, त्याचा पुरवठा कसा आहे, सोबत या मालाच्या क्वालिटी कशा आहेत, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तर चला, आज आपण जाणून घेणार आहोत नवीन आलेले वाण शेतकऱ्यांसाठी नवीन काय आहे, काय जाणून घ्यायचं आहे. तर याच्याबद्दल आपण नवीन असलेले वाण, त्यासोबतच त्यांची मागणी, त्यांचा पुरवठा, व्यापाऱ्यांचं काय मत आहे, शेतकऱ्यांचं काय मत आहे आणि घेणाऱ्यांचं काय मत आहे, हे सगळं आपण या आज या मंडी की बात या प्रोग्राममध्ये जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवातीला जातोय East West सीड्स कंपनीच्या ग्रीन मॅजिक या कांदा पातीचा जो उत्पादना घेण्यासाठी जो कांदा वापरला जातो त्या कांद्याची संपूर्ण माहिती आणि कशी मागणी आहे आणि पुरवठा आहे याची माहिती जाणून घेऊ.
पण ईस्ट वेस्टचा आपला जो प्रोडक्ट आहे, व्हरायटी आहे ग्रीन मॅजिक बंचिंग ओनियन, तर ती आपण घेऊन आलोय. तर आपण यांच्याकडून आता सगळा फीडबॅक जाणून घेऊ.
शेतकऱ्याचा माल मार्केटपर्यंत त्याची क्वालिटी महत्त्वाचं म्हणजे मार्केटपर्यंत क्वालिटी आली पाहिजे चांगली. आता लोकल शेतकरी बाहेरून माल आला तर क्वालिटी येत नाही मार्केटपर्यंत. आपल्या इथं वडकी, फुरसुंगी, हडपसर आणि बारामती ह्या भागातले माल असतात आपल्या जास्त प्रमाणात. आणि इथले आता ह्या कांदापाचा विषय असा आहे, जरी 100 किलोमीटर 150 किलोमीटर लांबून आलं ते मार्केटपर्यंत येऊ शकतो हा प्रोडक्ट. बाकीचे माल टिकत नाही, टिकवण्याची क्षमता कमी राहते, माल गरम होते, काय होतं. आणि काल माल काढलेला हे आमचा जो प्रॉडक्ट आहे ना तो आजपर्यंत कलर डीम होतो, तसा हे जे कलर आहे तोच राहणार 4 दिवस.
नमस्कार सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणजे पातीचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मी Mahesh Patil East West Seeds या कंपनीच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुण्याच्या APMC मार्केटमध्ये आपला ग्रीन मॅजिक नावाचा पातीचा कांदा घेऊन या ठिकाणी आलो होतो. तुम्ही या ठिकाणी क्वालिटी बघू शकता. तर याचं मी तुम्हाला थोडक्यात वैशिष्ट्य सांगतो. हा कांदा साधारणपणे 55 ते 60 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येतो आणि बऱ्याचदा तुम्ही बघत असाल की बऱ्याच बाकीच्या व्हरायटीच्या आहेत ते 90-95 दिवसानंतर त्या खराब होत जातात, परंतु ह्याची जी फील्ड होल्डिंग कॅपॅसिटी आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. म्हणजे 55 ते तुम्ही 100 दिवसापर्यंत तो प्लॉटमध्ये ठेवू शकता तरी याचं पाती जळण्याचं प्रमाण अतिशय कमी प्रमाणात आहे. दुसरी याची महत्त्वाची USP अशी आहे की तुम्ही बघू शकता की पूर्ण जर प्लॉट जर कांदा बघितला या ठिकाणी, जर बंच जर बघितला तर अतिशय हिरवीगार अशी पात या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतर वरून जर शेंड करपायचं प्रमाण जर बघितलं तर इतर व्हरायटीमध्ये जे पातीचा कांदा जो असतो त्याच्यामध्ये शेंड्याचं करपायचं प्रमाण जास्त असतं, परंतु ग्रीन मॅजिकमध्ये आपल्याला इथं थोडं पण या ठिकाणी बघायला मिळत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची USP याची अशी आहे की मार्केटमध्ये आज आम्ही पुण्याच्या APMC मार्केटमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत, तर बाकीच्या कांद्याला साधारणपणे 12 ते 13 रुपयेपर्यंत या ठिकाणी मार्केट मिळत आहे. परंतु आज ग्रीन मॅजिक जो East West सीडचा पातीचा कांदा आहे त्याला साधारणपणे 16 ते 17 रुपये या ठिकाणी बोली लागली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही जर पातीचा कांदा करणार असेल, तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, पातीच्या कांद्यामध्ये भारतातली पहिली व्हरायटी East West सीडनं लॉन्च केलेली आहे. तर तुम्हाला लागवड करायची असेल तर नक्की East West सीडची ग्रीन मॅजिक ही व्हरायटी निवडा आणि भरपूर उत्पादन घ्या. धन्यवाद.
Golden cob.
गणेश पूर्ण भरलेला आहे.
हे बघा, super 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 super.
एक नंबर.
म्हणजे आवाज 10 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, हो बोल, 18 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 20 रुपये मारा, 20 रुपये किलो. जे गाड्या कोण चल बघा, 20 रुपये सुपर गोल्डन कॉब सुपर. हे बघा, घे गाड्या करून चला, हे गाड्या करून चला.
दादा नमस्कार, माझं नाव विशाल गोरे, मी East West सीड्स कंपनीकडून आलेलो आहे.
नमस्ते.
तर आज आपण आहोत गुलटेकडी मार्केटमध्ये. तर आपले दादा आहेत स्वीटकॉर्नचे वेंडर. तर यांनी आज आपला गोल्डन कॉब न्यूट्रीशील्ड हा वाण घेतलेला आहे. तर यांच्याकडून आपण एक फीडबॅक जाणून घेऊ, यांना आज हा वाण कसा वाटला आणि यांनी हा वाण काय भावामध्ये खरेदी केला. दादा, तुमचा परिचय द्या आम्हाला आणि हा वाण तुम्हाला कसा वाटला त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगा.
मी सोमनाथ सुपेकर आणि मी स्वीटकॉर्नचा रिटेल आणि होलसेल दोन्ही पण व्यापार करतो.
बर.
तर आपला माल आवडला आणि मी कमीत कमी 20 रुपये भावाने घेतलेला आहे तो माल.
अच्छा.
चांगल्या भावामध्ये घेतलेला माल आहे. माल घेण्याचं कारण एकच की पूर्णपणे भरलेला दाणा आहे.
हां हां हां.
दाणे पूर्णपणे भरले, तो दोन्हीसाठी चालतो, किरकोळ व्यापारासाठी आणि होलसेल व्यापारासाठी चालतो.
बर.
कंपनीला दाणे सोलण्यासाठी देण्यासाठी चालतो, किरकोळ गिरायकांसाठी देण्यासाठी चालतो. त्याच्यामुळं माल चांगला असल्यामुळे आपण हे खरेदी केलेला माल आहे.
अच्छा, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
वेगवेगळ्या पिकांचा मागणी, पुरवठा, त्यासोबतच आपण पाहिलं की व्यापाऱ्यांमध्ये कोणत्या प्रकारच्या भाजीपाल्याचा वाव जास्त आहे किंवा कोणत्या प्रकारच्या भाजीपाल्याला मागणी जास्त आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की East West सीड्सचा ग्रीन मॅजिक बंचिंग ऑनियन याच्या जी मागणी आहे, म्हणजे एकतर व्यापारी पण खूप मागतोय आणि जे घेणारे आहेत घेणाऱ्यांची सुद्धा गर्दी खूप झाली. त्यासोबतच त्यांनी त्यांना जेवढी मागणी पाहिजे तो तेवढा कमी पडलाय, म्हणजे याचा पुरवठा सुद्धा कमी होतोय. तर नक्की East West सीडचा जो ग्रीन मॅजिक कांदा आहे याचा तुम्ही नक्की वापर करा पातीच्या उत्पादनासाठी, हा एक तुम्हाला निश्चित पर्याय ठरणार आहे. त्यासोबतच आपण स्वीटकॉर्नचं देखील पाहिलं. स्वीटकॉर्न अक्षरशः जिथं रेट 10 ते 12 रुपये चाललाय तिथं आज 20 रुपयाने विक्री झाली आहे. म्हणजेच आपल्याला जे East West सीड कंपनीने जे मंडी की बात जो ऑप्शन ठेवलाय या ऑप्शनमधून आपल्याला शेतकऱ्यांना काहीतरी नवीन शिकायला मिळते, ज्यातून आपण एक नवीन पर्याय शोधू शकतो. तर धन्यवाद.